हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आता जवळपास सकाळचे सव्वा चार वाजले. तुम्ही बघितलंच, ऋतुताई वैशुमावशी लवकर उठलेल्या होत्या आणि इथे मस्त चहा बनतोय. एका गॅसवर दूध तापत ठेवलेलं आहे आणि चहासोबतच तुम्ही बघताय आपण ज्या सोळा भाज्या काल निवडून ठेवलेल्या होत्या त्या सगळ्या आता इथे करायला घेतलेल्या आहे ऋतुताईंनी. तर सर्वात आधी आपल्याला महालक्ष्मींना आणि गणपती बाप्पाला चहा दाखवायचा होता, त्यामुळे आधी त्यांनी बाप्पांसाठी आणि देवींसाठी चहा गाळला आणि त्यानंतर स्वतःही घेतला. तुम्ही सगळ्यांनी कालचा व्हिडिओ बघितला आणि खूप छान छान कमेंट्स केल्या, इतका छान भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. कमेंट वाचून आम्हालाही खूप छान वाटत होतं की तुम्हाला सगळ्यांना कार्यक्रम आवडला. तर इथून पुढचेही व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. कालचा प्रोग्राम झाल्यानंतर म्हणजे महालक्ष्मींना स्थापन केल्यानंतर सगळेजण सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि सगळ्यात शेवटी सगळं आवरल्यानंतर वैशुमावशींनी म्हणजे ऋतुताईंच्या मम्मीने करंड्यांमध्ये हळदी आणि कुंकू भरलं, जे आपल्याला देवी सब जवळ ठेवावं लागतं. आणि त्यानंतर मग वैशुमावशी आणि माझी मम्मी म्हणजे सुवर्णाताई दोघी पण आमच्या घरीच मुक्कामी होत्या, कारण सकाळी पहाटे चार सा चार साडेचार वाजता उठायचं होतं आणि परत इतकं घरून त्यांना येणं शक्य नव्हतं. त्यामुळे आम्हीच त्यांना बोललो की तुम्ही दोघी इथे मुक्कामी राहा, म्हणजे आरामही होईल आणि येण्या जाण्याचाही काही त्रास राहणार नाही. तर दोघीही सकाळी लवकर उठलेल्या होत्या आणि उठल्यानंतर मग त्यांनी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. थोडाफार चहा पाणी झाला आणि इथे तुम्ही बघताय आता एका बाजूला साराची तयारी चालू आहे, एका बाजूला पीठ मळताय वैशुमावशी आणि ऋतुताईंचे सोळा भाज्या करण्याचं काम चालू आहे.
कांदा कापू का ग साराला?
हा कापा कापा. एक जण पीठ मळते, एक जण साराची तयारी करते.
खोबरं ना काप करू का पातळ?
खोबरं काल संपलं ना. हा कर त्याच्यात ब नाही नाही अगं किसायला परत हात दुखल ना, त्याच्यापेक्षा कापून घे, दळता येतं बारीक बरोबर.
किसायला. हा राहिला आता, पण मला जोर नाही द्यायचा असं थोडा.
इथे तुम्हाला फक्त मम्मी, वैशुमावशी आणि ऋतुताईच दिसत आहे. बाकीचे काही जण झोपलेले होते, कारण मिस्टरांना थोडी सर्दी झालेली होती आणि अमोल भाऊंचं चालू होतं हार बनवण्याचं काम, तर ते पा सकाळीच हार बनवतात आणि त्यात मीही झोपलेली होती, कारण रात्री व्हिडिओ एडिट करता करता जवळपास दोन अडीच वाजले होते झोपायला आणि रात्रीचं सगळं आवरल्यानंतर व्हिडिओ एडिट करायला दोन ते तीन तास लागले आणि सकाळी त्यामुळे थोडंसं मी उशिराच उठली, कारण मग झोप झाली नसती आणि तसंही मला यांनी काही करू दिलं नसतं, कारण स्वयंपाकाचं मोजमाप जे आहे ते या दोघींनाच माहिती होतं, त्यामुळे त्यांनी त्यांच्याच अंदाजामध्ये व्यवस्थित स्वयंपाक वगैरे केला आणि दोघीजणींचा मस्त गप्पा टप्पा मारता मारता स्वयंपाक करण्याचं काम चालू होतं.
तुझी गोळी आणली, हात राहिला. मला लय टेन्शन हाताचं.
तू ते गोळी खाल्ली असते आणि राहिलं असतं. तू म्हटली नाही नाही, दोन तर काहीच दुखलं नसतं.
मम्मीचा आणि मावशीचा खांदा दुखत होता, म्हणजे मम्मीचा हात दुखत होता आणि मावशीचा खांदा दुखत होता. पण मग तरी पण बिचारा त्या लवकर उठून आमची मदत करत होत्या, कारण त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुली लहान आहे आणि इतका अंदाज त्यांना माहिती नाही स्वयंपाकाचा, म्हणून त्यांनी आम्हाला भरपूर मदत केली. आणि आता मस्त सकाळचे सहा वाजले, तुम्ही बघू शकता वातावरण खूप मस्त झालं आहे. आणि बॅकग्राऊंडला हनुमान चालिसा चालू होती, पण कॉपीराईट येईल म्हणून मी म्युझिक बंद केलेलं आहे.
तुला तुला ब्लॅक टी, हिला व्हाईट टी.
या सकाळी सकाळी चहा घ्यायला.
हे सगळे महानैवेद्य दाखवल्यानंतर ना देवी देवीची ना महाआरती करायची असते. तर त्या आरतीसाठी आपल्याला आहे ना पूर्ण म्हणजे हे बघताय तुम्ही इथे आपण एक देवताट घेतलेलं आहे. देवताटामध्ये आपण पुरण पूर्ण असं पसरून टाकतोय आणि त्या त्याला असं गोल गोल करून त्याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना तुपाच्या वाती लावायच्या आहे आणि जवळपास सोळा वाती असतात. तर ह्या सोळा वातींनी मग आपण महाआरती करतो. आणि एका बाजूला इकडे स्वयंपाकही चालू होता. आणि असं म्हणतात की देव्या ज्या आहेत ना त्या माहेरी आलेल्या असतात. जसं आपल्याला माहेरचं खाऊ वाटतं ना तसं त्यांना आपल्या हातचं खायचं असतं.
आणि त्या फक्त
अडीच दिवसांसाठी असतात म्हण म्हणून तेवढ्या दोन अडीच दिवसामध्ये ना सगळ्या गोष्टी आपण त्यांना खाऊ घातल्या पाहिजे, त्यासाठीच ही तयारी चालू आहे.
कोण तिशी
अगं चमचा ग,
ताई ताई म्हणते स्पून देऊ का तुम्हाला?
अगं वा तोंडात आलं. अगं रेसिपीला ते चमच्याला स्पून, अगं रेसिपीला म्हणते ना त्याच्यामुळे.
आता इथे ना बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला होता, फक्त तळणीचे काही पदार्थ बाकी होते. तर इथे चंदा मावशींनी मस्त असे मोदक बनवले आणि पुऱ्या वगैरे लाटल्या. इकडे पापड वगैरे तळताय मामी वगैरे. आणि अमोल भाऊंचं पण तुम्ही बघताय हार खूप सुंदर बनलेले आहे.
आज पण मिस्टरांनी त्यांच्या हाताने खूप भारी असे हार बनवले, बघू शकता. कालचे पण त्यांनीच बनवलेले होते, पण कालचं डिटेलमध्ये घ्यायला जमलं नाही आम्हाला, कारण काल खूप गडबड होती. आणि हे बघा अजून पण इकडं बनवत आहे, आता गणपती बाप्पांसाठी बनवत आहे. आणि हे दोन आपल्या देवींसाठी रेडी झाले, कमळाचे बनवले ह्या म्हणजे आजच्या दिवशी, तर खूप छान झाले है ना. तुम्हाला कसे वाटले हो?
भारी वाटले. आता मीच बनवले, मला भारीच वाटणार.
<laughs> छान बनवले एकदम.
आणि जो आपण सगळा नैवेद्य ठेवणार आहे ना तो आप तो ठेवण्यासाठी थोडी अरेंजमेंट करायची होती. तर इथे मिस्टरांनी ना काही जाळ्या ठेवलेल्या आहेत, तर ह्या जाळ्या आमच्या फ्रूट्सच्याच जाळ्या आहे आणि मिस्टरांनी त्या स्वच्छ धुवून वगैरे घेतल्या आणि व्यवस्थित असं देवींसमोर मांडलेलं आहे. आणि त्याच्यावर ना काही आपल्याला फळ्या वगैरे ठेवायच्या आहे, जेणेकरून आपण त्याच्यावर फराचा कपडा वगैरे टाकून काहीतरी ॲडजस्टमेंट करून त्याच्यावर आपण नैवेद्य देवींना दाखवू शकतो. तर खूप छान झालं होतं हे, बघत राहा पुढे.
बसला बापरे, तसं काय माप घेऊन कापली
हम्म माप घेऊन बरोबर बसला.
मग ते मापाचेच आहे ना, इथले कपाट बनवायचे फळे.
ते नाही का हा वाला ग
हा इथं हा बसल का तो?
कोणता लगेच घालतोय का?
हा हार किती छान आहे.
आंघोळ गेली तू?
हा मग आंघोळ
हार दाखवला पहिले.
टाकले नाही काय तेच ना.
काल मी फुलं घ्यायला गेलो तेव्हा आंघोळ करून गेलो घ्यायला.
ओ तुम्ही तुम्ही विचारता कोणाबद्दल आहे ओ हे?
अरे पंडित बसला होता.
Sorry, it's computer mistake.
हा, human mistake, human mistake, human mistake.
कॉम्प्युटरला एरर आलाय. हा हा women mistake.
ओ ओ ओ ओ ती खूप हालती
म्हणजे बाबाजी बसेल होता.
ती.
तुम्ही इथे बघताय किती मस्त असा कमळाच्या कळ्यांचा मस्त हार बनवलेला आहे आणि त्यांनी स्वतःच्या हाताने वेणी पण बनवली देवींना. गणपती बाप्पाचाही हार आपण घरीच बनवला आहे. तर खूप सुंदर असे आपले हार बनलेले होते आणि ते त्यांच्याच हाताने मस्त असे आता देवीला घातले. तर मागे मिक्सरचा आवाज येत होता, त्यामुळे मी पुन्हा एकदा व्हॉइस ओव्हर केली.
चांगलं वाटतं ना याच्यात वरती ही चांगलं वाटतं ना.
काय? हा चांगली वाटते.
ओ ते डांगराचे फुलं ते लावायचे.
ते ते सुकले ऋतू दत्त मान्य.
हा डागड बोला का क्लासमध्ये अमोल?
ओ हे असं फुलासारखं वाटत आहे.
हा राहू दे ना मग, ते कमळाचं फुल आहे ना ऋतू.
मग असं इथं लाव ना आडवं इथं असं.
तुला.
तुम्हाला सगळ्यांना हार कसे वाटले कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भरभरून प्रतिसाद द्या तुमचा. तुम्हाला सगळं कसं वाटलं, काय काय वाटलं नक्की कळवा. आणि पुढचाही कार्यक्रम छान होणार आहे इथून पुढे, तर बघत राहा व्हिडिओ कंटिन्यू. तर आता इथे एका साईडला आहे ना मस्त मामी भजी तळत आहे. तर सगळ्यांना माहिती आहे की मामींच्या हातचे स्पेशल भजे खूप छान असतात म्हणून. तर इथे चंदा मावशी ही रिद्धीची मम्मी आहे, म्हणजे ताऊताई आमच्या ननंदबाई. तर खूप जणांची कमेंट होती रिद्धीच्या मम्मी कोण आम्हाला दाखवा. तर इथे तुम्ही बघताय रिद्धीची मम्मी इथे ना नैवेद्याचं ताट बनवते आणि चंदा मावशी ऋतुताई मिळून पण नैवेद्याचं ताट बनवताय. एका बाजूला मग मी दारामध्ये रांगोळी वगैरे काढून घेतली, मस्त आपले महालक्ष्मींचे पावलं उमटले, म्हणजे छान वाटतं जरा लक्ष्मी आपल्या दारात येईल तर घरामध्ये पण प्रसन्न वातावरण असतं. तर दिवा वगैरेही लावून घेतला आणि छान असं साधे सिंपलच डेकोरेशन केलं थोडंसं, कारण मग जास्त दारात रांगोळी काढली ना तर मग येण्या येताना जाताना रांगोळी पुसून जाते, त्यामुळे थोडी कॉर्नर कॉर्नरलाच काढली. आणि त्यानंतर ह्या आमच्या सासूबाई आहेत, म्हणजे बंटी मावशी, मिस्टरांची सगळ्यात लहानी मावशी. तर मग आम्ही दोघींनी मिळून फराळाचं सर्व साहित्य भरायला सुरुवात केली.
लाईटीने गेल्या.
लाईट गेली, अंधार अंधार झालंय, मस्त गरम गरम अनारसा मम्मी घेऊन आली आहे.
हम्म. थोड्या तळल्या म्हटलं तशाही तर त्या दोन दिवस नरम पडतील.
नरम पडतील.
मग नैवेद्यापुरतं
आता ह्या सगळ्या वस्तू भरू.
ते डब्बे काढ.
लाडू आणले ना यात?
हां, लाडू आहे.
तर या सगळ्या वस्तू भरायच्या आहेत.
खाली लाडू आहे, वरती पण आहे.
खाली पण लाडू आहे का?
हां.
बेसन लाडू.
हम्म.
आणि खाली कोणतं आहे? खोबरा.
खोबरा लाडू आहे.
अरे वा, मस्त.
मावशीकडे दिले एवढेच, तिला पण तेवढेच, तुम्हाला तेवढेच सारखे दिले दोन्ही पण.
चार प्रकारचे लाडू आणि करंज अनारसा.
हां.
चला आता भरू मम्मी. तर तुम्ही बघितलं, मम्मीने इतके सारे लाडू, अनारसा वगैरे स्वतःच्या हाताने बनवून आणलेल्या होत्या. एका बाजूला आम्ही सगळं ते भरायचं काम करत होतो आणि दुसऱ्या बाजूला इथे अमोल भाऊ त्यांच्या हाताने मस्त नैवेद्य देवींसमोर ठेवत होते. आणि इथे मावशींनी पण आहे ना खीर आणि रसगुल्ले आणलेले होते देवींसाठी आणि गणपती बाप्पासाठी, तर तेही दाखवले. त्यानंतर नैवेद्याचं ताट बघताय तुम्ही, इथे ऋतुताई आता देवघरामध्ये नैवेद्य दाखवताय. आणि बऱ्याचशा वस्तू अशा होत्या ज्या आम्ही बनवल्या नव्हत्या, जसं काही चकली, शेव वगैरे. तर मग मिस्टरांनी ते बाहेरूनच घेऊन आणले ते, कारण मग घरामध्ये पण खूप सारे धावपळ होती आणि ऋतुताईंना मला जितकं बनवता आलं तितकं आम्ही बनवलं. आणि लाडू, अनारसा वगैरे मम्मीने बनवल्या होत्या, तर तिने मावशीसाठीही बनवल्या होत्या आणि आमच्या देवींसाठीही बनवल्या होत्या. तर दोन्ही ठिकाणी ती घेऊन आली. आणि बाकी काही गोष्टी आता हे घेऊन आले होते, तर मग मिस्टर मलाही हेल्प करत होते थोडंसं, तर त्यांनी पण मला थोडीशी प्लेट वगैरे भरायला मदत केली. तर मग आम्ही दोघांनी मिळून बऱ्याचशा वस्तू व्यवस्थित भरल्या. आणि मग अमोल भाऊ एक एक वस्तू ॲडजस्ट करून दाखवत होते. आणि असं म्हणतात की ए प्रत्येक वस्तू डबल डबल भरायची असते, म्हणजे दोन्ही देवींना दोन्ही वस्तू एकच वस्तू सेम सेम भरायची, म्हणजे कोणाला राग नको, कोणाला रुसवा नको. तर दोघींचंही मन आपल्याला जपायचं असतं. इथे तुम्ही बघताय आता देवींचा महानैवेद्य रेडी आहे. सोळा भाज्या, डाळ भात, चार पुरणपोळी, खीर, त्यानंतर कुरडई, पापड, बऱ्याचशा वस्तू इथे रेडी होत्या आणि देवींचं ताटही रेडी केलेलं होतं. तर मग ऋतुताई नैवेद्य दाखवण्यासाठी निघाल्या, कारण आजूबाजूला जे काही मंदिर आहे, जसं भगवती मातेचं मंदिर, पंचमुखी महादेव मंदिर, दत्ताचं मंदिर, असं सगळीकडे त्यांना नैवेद्य अर्पण करायचा होता. तर नैवेद्य दाखवून आल्यानंतर मग इथे त्यांनी वातही बनवली तुपाची, कारण आता आपल्याला आरतीला सुरुवात करायची आहे. तर मग सगळेजण तिकडे गेलेले होते अरुणा मावशीच्या घरी आरतीसाठी, आणि तिकडची आरती झाल्यानंतर इकडेही आरती सुरू करायची होती. आणि जसं तुम्हाला माहिती आहे की लाईट गेलेली होती, कारण सगळीकडे अंधार अंधार दिसतंय थोडंसं. आणि तिकडची आरती झाल्यानंतर मग सगळे इकडे आले. इकडे आल्यानंतर तुम्ही आता बघशालच हॉल पूर्ण भरलेला होता आणि बरं सगळे वाट बघत होते की लाईट कधी येईल. आणि अमोल भाऊंना पण थोडंसं फ्रेशअप व्हायचं होतं. तर इथे पूर्ण नैवेद्य भरल्यानंतर जरा वेळ आम्ही नैवेद्य वगैरे सगळं झाकून ठेवलं.
आमच्या इथल्या त्या, तुमच्या इथल्याच आहे त्या स्वाती
हा हा
स्वाती त्या हा टाकणी क्षत्रिय क्षत्रिय हा त्यांनी हा टाके
ताक म्हणून. हो, क्षत्रिय तिकडचं आडनाव इकडचं. तर त्यांनी
हा हा हा
हे बाई त्या समोर यायचे हा
पाहिजे बोल
हा
स्वाती ताई.
ओटीचं सामान आणि मिठाईला दोनशे रुपये दिले होते. मग त्याची मिठाई आणून देते.
अच्छा, त्या नाही आल्या का?
त्यांना बोलली होती चला, पण त्या म्हणे लहान मुलगा आहे
हा धन्यवाद स्वातीताई.
<laughs>
आणि ओटीचं सामान आरती झाल्यावर मी ठेवते.
हा हा, thank you. तुमची तुमच्या पोहोचल्या आमच्या देवींपर्यंत सामान.
अरे आमचं आवरलं ते पाय माझं मला.
खूप सुंदर अशी आरती झाली, सगळे खूप रनमान झाले होते आणि भरपूर गर्दीही होती. तर आता आरती झाल्यानंतर देवीला आम्ही जरा वेळ नैवेद्य दाखवला. नैवेद्य म्हणजे आधीच दाखवलेला होता, तर पण मग असं असतं की आरती झाल्यानंतर आपण सगळ्यांनी घरातून बाहेर जायचं, म्हणजे ते आरामात शांततेत जेवण करतात. आणि मग त्यानंतर आम्ही सुवासिनींना जेवायला बसवलं. दरवर्षी आम्ही वेगवेगळ्या सुवासिनी जेवायला बसवत असतो, म्हणजे प्रत्येकाला मान भेटेल. आणि तुम्ही आता इथे बघताय सुवासिनींना सुद्धा आम्ही केळाच्या पानावर जेवण वाढलेलं आहे. आणि असं म्हणतात की केळाच्या पानावर जेवण वाढलेलं खूप चांगलं असतं. म्हणजे आम्ही खाली ताट ठेवलं होतं, ताटावर केळाचं पान आणि त्यावर मग आम्ही जेवण वाढलं होतं. तर इथे ऋतुताईंनी हळदी कुंकू लावून घेतलं, त्यानंतर मीही हळदी कुंकू लावलं आणि त्यांच्या पाया पडली. त्यानंतर आईंनीही हळदी कुंकू लावलं आणि त्यांची ओटी वगैरे भरायची होती, तर ऋतुताईंनी त्यांची ओटीही भरली. तर बघत राहा सगळे. सुवासिनींचं जेवण झाल्यानंतर मग घरातल्या सगळ्या पाहुण्यांना आम्ही जेवायला बसवलं आणि ऑलमोस्ट आधी सगळ्या माणसांनाच जेवायला बसवलं. तर मग खाली तुम्ही बघताय जो पोर्च आपण स्वच्छ केलेला होता तिथं निवांत सर्वांचे छान असे जेवणं झाले, कारण मग पोर्चमध्ये बसल्यानंतर छान अशी हवाही येत होती आणि घरात आपल्या हॉलमध्ये इतका स्पेस उरला नव्हता की सगळ्यांचं जेवण होईल म्हणून. तर खाली पोर्चमध्ये खूप शांततेत आणि मस्त जेवणाची सोय झाली. तर मग बाकीच्यांनीही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. सगळ्यानंतर बाह्या पण जेवायला बसल्या आणि त्यानंतर मग काही जण होते जे वरती दर्शनवाला वगैरे चालू झाले होते. आणि देवींचं जेवण झाल्यानंतर मग देवींची ओटी वगैरे भरायची असते. तर हे ऋतुताईंचे पप्पा आहेत, सगळ्यांना माहिती नसेल तर बघून घ्या.
तर त्यांनीही दर्शन घेतलं आणि त्यानंतर चंदा मावशींनी ओटी वगैरे भरली आणि बऱ्याच जणींनी ओटी भरली. प्रत्येकाचं शूट घ्यायला इतकं जमलं नाही. ही आजी आहे माझी, तर तिनेही दर्शन घेतलं, तीही आली होती. तर त्यानंतर मग सगळेजण आम्ही घरातच बसलो, सगळे गप्पा मारत बसलो, सगळ्यांची जेवणं झालेली होती. त्यामुळे जवळपास साडेपाच सहा वाजेपर्यंत सगळे असेच हॉलमध्ये बसलेले होते.
काय करते ग?
अहो मी ना हे नाव तयार करतेय. हे बघा, याच्यावर ना ज्येष्ठ नाव टाकलेलं आहे. ज्येष्ठ म्हणजे मोठी आणि कनिष्ठा म्हणजे छोटी. तर आम्हाला ना असं नाव ना ब्लाऊजला मागून लावायचं आहे, पण आता वेळ कमी आहे खूप, तर बघू आता कसं होतं.
इकडं ज्येष्ठांचं आगमन झालंय.
आता सध्या दुसरा आता परत दोन किती अर्धा तासाने परत कपडे चेंज करायचे. अर्धा एकच तास राहिलाय फक्त ते करायला. आता आम्हाला आता टाइम भेटतोय.
कपड्यांची तयारी चालली.
आणि आमच्याकडे सकाळपासून वेळ नव्हता, पाहुणे होते घरामध्ये खूप, मग आता आम्ही करतोय, तर बघू आता कसं होतं.
हा हा आता निवांत हा ना.
जसं तुम्हाला माहिती आहे, आम्ही नवीन साड्या घेतलेल्या, ग्रीन कलरच्या पैठण्या घेतल्या होत्या दोघींनीही सेम सेम. तर मग आम्ही दोन चार दिवसांपासून विचार केला होता की आपण साड्यांच्या ब्लाऊजवर ज्येष्ठ आणि कनिष्ठ असं नाव टाकू. तर पण घ-, घरामध्ये काम भरपूर होतं आणि पाहुणे पण होते, त्यामुळे आम्हाला वेळ नाही भेटला. पण मग सायंकाळी साडेपाच सहा नंतर सगळे गेले आणि जवळपास एक तासाचा वेळ आम्हाला भेटला होता. तर तेवढ्या एक तासामध्ये आम्ही हे नाव बनवलं. तर तुम्ही बघताय छान असं नाव बनवलं आहे आम्ही. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं नाव तर रेडी आहे आणि पुढचंही लुक तुम्हाला आमचं बघायला भेटणार आहे. यानंतर आपल्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, खूप छान छान असे डान्स वगैरे झालेले आहे. तर पुढे तुम्हाला खूप छान प्रोग्राम बघायला भेटेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा आणि पुढच्याही व्हिडिओची प्रतीक्षा करा. बाय बाय सगळ्यांना.